इकडे जाईल, तू तिकडे जाय.
दोघाला पण जायचं आहे आपल्याला. पहिली होळी असल्यामुळं दोघं पण जाऊ आपण, असं म्हणणं झालं माझं. नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दोघी सासूना बघूया आज काय करताय. बापा, हे काय चालू आहे तुमचं?
आम्हाला लुंजी खावटते म्हणून आम्ही लुंजी कराच.
लोणची खायची आहे?
लुंजीसाठी आपण आंबे आणलेले, त्यापासून आता कशी लुंजी बनते ते मी सांगणार आहे तुम्हाला.
हां, तर इकडं
अठरा आहेत का याच्यात?
हो
कैऱ्या घेतलेल्या सर्व सर्व म्हणजे मी नाही, कारण सध्या जे आहेत तुम्हाला माहीतच आहे सदस्य किती आहे त्याच्या हिशोबाने घेतलेल्या कैऱ्या.
हो.
आणि ते कापणं चालू आहे राधिकाच्या आणि आईच्या, कापून घ्यायचं आहे. आणि आंबे कुठले?
व्यवस्थित.
कलमी आंबे
कलमी कलमी आंबे. हे धुवायचं नाही नाही हो
धुतले ना?
पहिले धुवून घेतलेले आहे स्वच्छ पाण्यातून.
हो, पहिले
त्याच्यात जरा हे घे.
लुंजी बनवायची.
तर इकडं कैऱ्या कापणं चालू आहे आईच्या आणि राधिकाच्या. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये, काल आपला जो व्हिडिओ होता तर ते आपण सांगितलं होतं की यातनी पहिल्याच होळीला दुःख झालं होतं. तर दुःख म्हणजे नेमके
आजोबा वारले ते.
आजोबा वारलेले होते राधिकाचे.
हो
आणि असं आहे तिकडं होळी पण पहिलीच होती, त्यामध्ये आपण बरंचसं पाहिलं कालच्या व्हिडिओमध्ये. आणखी आता जी आहे होळी, हे म्हणजे पहिली होळी लग्नाच्या आधीची ती तिकडे झाली होती पिंजऱ्याला.
हो, लग्नाच्या अगोदर.
हां, आणि आता ही जी होळी आहे लग्न झाल्याच्या नंतरची पहिली होळी.
हे लग्न झाल्यानंतर माझी पहिली होळी.
तर असं आहे सध्या. आणि हे काय तुमचं खासच चालू आहे आंब्याची लोणची.
लुंजी बनवायची.
आणखी आंब्याचं काय असते ते
साखर आंबा,
साखर आंबा, साखर
गोड गोड करतात ते
साखर आंबा,
आंबा.
साखर आंबा.
गुळ आंबा.
साखर आंबा याचं करतात का?
हो, गुळ आंबा.
कलमी आंब्याचाच?
कलमी आंब्याचं नसते ते.
कोण्या आंब्याचा होते?
कलमी आंब्याचं व्यवस्थित नाही लागत.
मग कुण्या आंब्यात चांगलं लागते?
आंबा गावरानी आंबे.
गावरानी आंब्यात चांगलं लागते. मस्त भिडला पण दोघी सासू ना मस्त.
लुंजीच खायची ना आम्हाला.
हां,
उन्हाळ्याचेच आंबा निघतात ना त्यामुळे.
होळी येत आहे पण आता मस्तपैकी.
मग होळीची शॉपिंग राहिली नाही आपली करायची.
हो ना, येईलच ते आता. तर सध्या झालेला इकडं संपूर्ण अशा कैऱ्या वगैरे कापणं. आणि इकडं सामान काय काय घेतलं सांगणार आहे राधिका आपल्याला.
आपण साहित्य घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे एक चम्मच, आणि जिरा घेतलेला आहे आणि मोहरी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि गूळ घेतलेला आहे.
गोड घेतलं.
तर आता आपल्याला सुरुवातीला मोहरी टाकायचं, कारण ते कडकडीत झाली पाहिजे सुरुवातीला.
तेल किती घेतलेलं आहे?
दोन चम्मच
दोन चम्मच अंदाजे.
जास्त, हां अंदाजेच घ्यायचं. तेल तापल्यानंतर कळकळ मोहरी होऊ द्यायची याच्यामध्ये.
आई तू केलेले का कधी?
तिच्या हातची खायची ना.
हां, तसं
तर नवीन सून आल्याच्या नंतर पहिलं खायचं म्हणते तिच्या हातचं.
हा.
तर आंबे पण म्हणतात, पिकलेले आंबे पण वेगळे येतात आता समजा चालू होतील.
हो.
नंतर जिरं टाकायचं,
हां, तर असं आहे खरंच. पण लोणची चांगलीच असते केलेली, जेवताना खूप छान लागते, तोंडी लावायला मस्त येते.
चटणी टाकायची हं.
चटणी होणी द्यायची का तशीच करायची लगेच?
चटणी टाकली ना मी, चटणी टाकायची आणि चवीनुसार नंतर मीठ टाकायचं आणि मध्यम गॅसमध्ये होऊ द्यायचं.
चालेल. हो
आता चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ हे थोडंफारच वापरायचं, कारण त्याच्यामध्ये गूळ असतो ना, गुळाचा स्वाद हा खारटपणा येतो, त्यामुळं
चवीनुसार टाकून द्यायचं आणि पूर्ण उद्याचं का
हे पाच मिनिट होऊ द्यायचं आणि गूळ सोडून द्यायचं. याला परतून घ्यायचं व्यवस्थित. परतल्यानंतर त्याला गूळ टाकायचं, कारण त्याला गुळाचा पाक होतो ना, त्यामुळे ते कैऱ्या होऊन जातात व्यवस्थित.
होऊन जातं व्यवस्थित. मग आई सुनीच्या हातची लोणची खाणार आहे, मी पण खाणार आहे, मस्त लागणार आहे.
हम्म. हो. चांगली होती ना.
हो.
तर आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट आहे बरेच जण डायरेक्ट म्हणतात तुम्ही हे डायरेक्ट व्हिडिओ करता, त्यामध्ये खरंच दुःख दाखवता का, खरंच लढता का,
हो. हो.
हो, बरेच जणांची कमेंट्स
खोटं करता तुम्ही? तर ॲक्च्युली कसं आहे,
फोटो काढ करणार.
रिअलीमध्येच असते ना आपलं.
हां, तर डायरेक्ट रीलमध्ये असतात, पण थोडासा जर असला प्रॉब्लेममध्ये तर जे आहे ते टाळण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
हं.
पण ॲक्च्युली कसं आहे, जास्त दुःख जर दाखवलं तर हे होतील ना, भावूक होतील ना, तुझ्या घरचे पण बाहेरचे पण भाव जे आहे ते भावूक होतील, आणखी त्यामुळे वेगळं वाटत नाही.
हो. हो, बरोबर आहे ना. <chuckles> आणखी माझ्या हां आईचा फोन येणार, काय झालं तर.
त्यामुळे जेवढंच तरी हां तरी जेवढं होईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न करतो आम्ही. याचा अर्थ असं नाही की बा आम्ही डायरेक्टच दाखवत आहे आणि जास्त पण दाखवत नाही, कमी पण दाखवत नाही.
एकच
तर इकडे तयार झालेले आहे लोणची तयार केलेली आहे राधिकानं, मस्तपैकी छान दिसत आहे हे का, मस्त काटसर काटसर
लोणची. हो, कलर आला ना त्याला.
कलर आला, छान दिसत आहे मस्त.
हं, गुळाने.
गुळाची लोणची छान लागते साखरेच्या पेक्षा, जसं साखर आंबा असते तसे गुळाची लोणची.
हं.
इकडे राधिका किचनमध्ये आणि आईचं बघूया आपण काय चालू आहे. तर इकडं अरे वा,
टी व्ही पाहू ते बंद झाली.
टी व्ही पाहणं चालू होती.
हा.
लावून देऊ का?
ते कसे काय
मस्तपैकी कसं आहे?
कशी काय बंद झाली ते?
ते का तिकून वायर कमी जास्त होते, हालते.
हो, बंद झालेली आहे टी व्ही. पण मला समजलं नाही की पहिली होळी
हो.
राधिकाची ब- <coughs> आमची सर्व फॅमिलीची पहिली होळी. आणखी आईचं पण म्हणणं चालू आहे पहिल्या होळीला कुठेतरी जायचं.
हो, माहेराला जाईन मग मी बी. किलोभर गाठ्या घेऊन देजो मले.
कशासाठी? कोणाला न्यायचं आहे?
गाठ्या घेऊन जाईन मी.
कोणाला न्यायचं आहे?
पिवले, चिवले, परीले.
पिऊला न्यायचं आहे का? परीला न्यायचे म्हणते, पाय माहेरी जायचं म्हणते.
हा.
आईचं चालू झालं इकडं माहेरी जायचं आणि इकडं काय?
हा.
मला पण जायचं माहेरी.
खरंच?
मग
आईनं म्हटलं नाही तर?
नाही, तसं नाही आहे, पण माझी पहिली होळी असल्यामुळं मला पण जावं लागेल ना.
हां, तुला जायचं आहे?
हां.
आईला जायचं नाही म्हटलं की लगे राधिका चालू झालं की मला पण जायचं.
हो. मग जावंच लागणार.
पहिले होळी आहे म्हणजे जावंच लागते का?
जावंच लागणार.
नसले जात नसते पहिल्या होळीला.
जावंच लागते.
आता काय घरची होळी तुझी.
जाणं
बाहेरची गोष्ट करत आहे. मागच्या वर्षी झालीच तिकडचं, पण यावर्षी आता इकडंच सोबत करायची होळी.
हो ना. होळीला नसते जात माहेराले.
हां,
जात नसतात, पण मला आठवण आली.
आता तुला आठवण नेहमीची आहे मग नेहमी जाशील का तू?
जावं लागणार.
आईच चालू आहे इकडं जायचं आणि त्यातनी मनात नाही राधिका पण म्हणताय
हो ना.
हो, आई जातो म्हणतात ना, मला पण जायचं आहे ना.
जायचं म्हणून. हम्म. खरंच?
हो.
तर इकडं आईनं म्हटलं नाही माहेरी जायचं, तर राधिकाचं पण चालू आहे
हो, जायचं मग मला पण.
मला पण जायचं म्हणून माहेरी. जा मग दोघीजणी. आई इकडे जाईल, तू तिकडे जाय.
दोघाला पण जायचं आहे आपल्याला. पहिली होळी असल्यामुळं दोघं पण जाऊ आपण, असं म्हणणं झालं माझं.
दोघीच नाही जाणं होत आपलं, कारण माहीत आहे का, तू गेलं काय हरकत नाही देत नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, पण माझं जाणं होत नाही कारण मला काम आहे खूप सारं आणि मला सुट्टी पण नाही आहे.
का बरं? मग मी कोणासोबत जाऊ? जावं लागेल ना, दोघं जण जा.
एक काम करा, दोघेजण चालला तुम्ही.
चालते.
आई तुला सोडून देईल, तू तिकडे जाय, परत येताना आई घेऊन येईल. चालेल का तसं?
हो आई.
माहेराला नसते जात. माहेराला जात नसते.
होळीला.
होळीला थोडी जात असते माहेराले.
मग केव्हा जात असते?
माहेराला दिवाळीले, रसाले.
दिवाळीला आणखी रसाईला.
आता आंबे पिकले की जायचं मग रसाले.
हा, रसायला.
तर असं असते. म्हणतात वर्षातले जे दोन दोन सण असतात, एक पहिलं वर्षाची सुरुवात
हा.
आखाडी म्हणतात त्यालाही जा.
गुढीपाडवा आणि वर्षाचा शेवटचा सण होळी.
हां, गुढी होळी.
तर असे दोन सण असतात. दोन सणाला हे जे आहे काय म्हणते,
माहेरला जात असतात.
माहेरली न जाता सासरवाडीलाच साजरा करावं लागते,
हा.
असं आहे. पण आईनं नाही म्हटलं दोन मिनटासाठी की राधिकाचं झालं, मला पण माहेरी जायचं, किती लवकर निघते माहेरचं.
पण सुट्टी नसल्यामुळे आम्ही काही शक्य नाही आणि खूप सारं म्हणजे कामावर पण जावं लागतं मला, त्याच्यामुळेच. आणखी हम्म, पुढच्या वेळेला जाता ते जाऊच ना आपण.
पुढच्या वेळेला जाणार मग. मदत झाली.
उन्हाळ्यात जा चक्कर येतेच तेव्हा सोबत जाऊ.
हो.
त्यानंतर आपण काय म्हणतात ते लग्न कार्य असलं तेव्हा तर जातोच म्हणा, पण काही कार्यक्रम असला,
हो, तेव्हाच.
तेव्हा जायचं.
हो.
आता ते आखाडी पण येईल.
आखाडी आता तर झाली हो.
आखाडी होऊन गेली आहे ना आपली? अरे विसरलो का मी? पहिले आखाडी झालेली आहे आमची.
आखाडी आखाडी.
पहिल्याच आखाडी आखाडीला जात नसते आता, पहिल्या आखाडीला फक्त.
हां, आखाडीच्या वेळेस पहिलीच आखाडी असतात, ते होऊन गेलेली आहे.
पहिला आखाडी. हो.
गेले होऊन ते.
हां, तर असं काहीतरी असतात प्रोग्राम येतात तेव्हाच मान असते. आता काही चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे आता काही सध्या जायचं कॅन्सल. माझं बरं, तुझं सध्या नाही सांगत मी, कारण होळीला बाकी आहे एक दोन दिवस, तेव्हा सांगणार आहे. असं आहे मित्रांनो, नेमकंच टी व्ही इकडे बंद झालेलं आहे, टी व्ही पान चालू होतं याचं पण.
हो ना, ते बंद.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा,
लाईक करा, फॉलो करत राहा.
फॉलो करा.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.